नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आधार लिंक करण्यास आळस केल्यामुळे संजय गांधीचा लाभ परत गेला आहे, म्हणजे इतर सर्व निराधार अनुदान योजनेचा लाभ परत गेलेला आहे. पाच महिन्याचे पैसे बुडालेले आहे लाभार्थ्यांचे. मग लाभ मिळत नसेल तर आपल्याला काही कामे करणे गरजेचे आहे. त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट तसेच इतर सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आपल्या फायद्याचा हा व्हिडिओ आहे. आपल्याला पैसे मिळत नसेल, आले नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, ही बातमी आहे लोकमत न्यूजपेपरची. आधार लिंक करण्यास आळस, संजय गांधीचा लाभ गेला परत, पाच महिन्याचे पैसे बुडाले, डीबीटी प्रणालीद्वारे होणार वितरण, कानाडोळा महागात पडला. मित्रांनो, ही जी बातमी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातली आहे, तरीही सर्व राज्यातील लाभार्थ्यांसाठी ही लागू पडत आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. बँक खात्याला आधार लिंकिंग करून घ्या. या शासनाच्या वारंवार आव्हानाकडे साफ दुर्लक्ष केलेल्या जिल्ह्यातील शेकडो नागरिकांना गेल्या पाच महिन्यापासून संजय गांधी योजनेचा लाभ मिळालेला नाही. विशेषतः करवीरमध्ये हे प्रमाण अधिक आहे. शासनाकडून डीबीटी प्रणालीद्वारे लाभाची रक्कम थेट खात्यात पाठवली जात असून बँक खाते आधार लिंक व व्हेरीफाय झालेले नसेल तर यापुढे लाभ दिला जाणार नाही. राज्य शासनाने डिसेंबर महिन्यापासून संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी अशा योजनांचा लाभ थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर पाठवायला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी बँक खाते आधार नंबर लिंक म्हणजे करणे तसेच के वाय सी करणे अत्यावश्यक आहे. शासनाकडून वारंवार ही सूचना देण्यात आली आहे, मात्र अनेकांनी याकडे कानाडोळा केल्याने गेल्या पाच महिन्यापासून त्यांचा लाभ बंद झाला आहे. त्यामुळे मागील पाच महिन्यांचे लाभार्थ्यांचे पैसे बुडालेले आहे. मात्र लाभार्थ्यांची नेमकी आकडेवारी जिल्हा प्रशासनाकडे नाही. मित्रांनो, तुम्हाला लाभ केव्हा मिळणार नाही तर के वाय सी झालेली नसणे, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तर, पी एम किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर, शासनाचा अन्य कोणत्याही योजनांचा लाभ मिळत असेल, नावाच्या स्पेलिंगमध्ये किंवा आधार नंबरमध्ये चूक असल्यास लाभ मिळत नाही. एवढी जी कारणं आहे या कारणामुळे तुम्हाला हा लाभ मिळत नाही आहे. तरी ही कारणे आपण तपासून बघा, के वाय सी केलेली आहे किंवा नाही, लाडकी बहिणीचा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतो आहे किंवा नाही, पी एम किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही, शासनाच्या अन्य कोणत्याही योजनांचा लाभ मिळत असेल तर पैसे मिळणार नाही. नावाच्या स्पेलिंगमध्ये किंवा आधार नंबरमध्ये चूक असल्यास तुम्हाला लाभ मिळणार नाही. हे काळजीपूर्वक तुम्ही बघून घ्या. पाच महिने झाले संजय गांधी योजनेचे पैसे मिळाले नाही. बँकेत हेलपाटे मारल्यावर ते सांगतात खात्यावर पैसे आले नाही. माझे वय पंच्याऐंशीच्या पुढे आहे, फिरणे जमत नाही. मारुती हरणे.
यांनी सांगितलेले आहे. पैसे न मिळाल्याने सगळीकडेच अडचण सुरू आहे. बँकेकडे तर किती वेळा हेलपाटे मारायचे, पाच महिन्याचे पैसे बुडाले, घर कसे चाल चालवायचे. बनाबाई चौगुले हे जे लाभार्थी आहे यांनी त्यांच्या व्यथा व्यक्त केलेल्या आहे. तर मग मित्रांनो, हा लाभ जर मिळत नसेल तर आपल्याला हे करणे गरजेचे आहे. तर काय केले पाहिजे? तर पहिले तुम्ही महा ई सेवा केंद्रात आधार नंबर कोणत्या बँकेच्या खात्यावर लिंक आहे हे तपासा. तुम्ही ऑनलाईनसुद्धा तपासू शकता किंवा महा ई सेवा केंद्रात जाऊन तुमचा आधार नंबर कोणत्या बँक खात्याला लिंक आहे त्या ठिकाणी N P C I link आहे किंवा नाही, डी बी टी आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करून घ्या. लिंक नसेल तर लिंक करून घ्या. केवळ एकाच बँक खात्याला के वाय सी करता येते, म्हणजे एकाच खात्याला हे डी बी टी लिंक होते, आधार लिंक होत असते. त्यामुळे तुमचे अनेक खाते असतील तर तुम्ही नक्की चेक करा की तुमच्या कोणत्या बँक खात्याला आधार लिंक झालेले आहे, डी बी टी लिंक झालेले आहे. लिंक केलेल्या खात्याची कागदपत्रे घेऊन संबंधित शासकीय कार्यालयात द्या. बँक पासबुक वगैरे ते तुम्ही तुमच्या तहसील कार्यालय संजय गांधी विभागात नेऊन द्या. तसेच बँक खाते व आधार पोर्टलवर नोंद करून घ्या, त्यानंतर लाभ सुरू होईल. मग तुमचे बँक खाते आणि आधार पोर्टलवर तुम्ही नोंद करून घेणे गरजेचे आहे. शासनाकडे नोंद असलेल्या आणि आधार लिंकिंग झालेले खाते वेगवेगळे असेल तर लिंकिंग झालेल्या खात्यावरच रक्कम जमा होते. अशा वापरात नसलेल्या खात्यावरील रकमा तपासा. मग तुम्ही जर एखादे बँक खाते तुमचे एक्स्ट्राचे असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही ते वापरत नसाल, परंतु त्या ठिकाणी तुमचे आधार लिंक असेल, डी बी टी असेल तर त्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. त्यासाठी तुम्ही तुमचे ते खाते तपासून घेणे गरजेचे आहे की त्या खात्यावर तुमचे पैसे जमा झाले आहेत किंवा नाही. जर जमा झाले असतील तर तुम्हाला ते खाते नस नको असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे की आम्हाला आमचे हे खाते डी बी टी लिंक नको आहे आणि तिथनं तुम्ही कागद घेऊन तो कागद त्या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या बँकेत जायचं आहे आणि त्या ठिकाणी डी बी टी लिंक करून घ्यायचे तुमचे कागदपत्र देऊन. तर त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड त्या ठिकाणी घेऊन जावं लागेल. आधार कार्ड अपडेट असणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर अशा प्रकारच्या उपाययोजना करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पैसे जमा झालेले आहे आणि मागील पैसेसुद्धा लवकरच तीन मेच्या नंतर तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पैसे जर जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.